आपल्या आधी भगवंताने जेवावे या भावनेने आपण देवाला नैवेद्य दाखवतो. तो दाखवताना काही सकारात्मक सुख, समृद्धी आणि सौभाग्य यासाठी लोक देवाची उपासना करतात. पण आपल्याकडून या गोष्टी विधिगतपणे केल्या जात नाही आणि आपल्याकडून चुका होतात. नकळतपणे या झालेल्या चुकामुळे कुठेतरी आपल्या घराला दोष लागतो आणि त्यामुळे आपल्याला संकटाचा सामना करावा लागतो. भगवंताच्या प्राप्तीसाठी भक्तिमार्गाचा नियम आहे. भक्तिमार्गाने अल्पावधीतच ईश्वर प्राप्ती होऊ शकते. देवाची आराधना केल्याने इच्छित फळ मिळते. यासोबतच घरात सुख समृद्धी येते. म्हणूनच उपासक आपल्या देवतेची भक्तिभावाने पूजा करतात. या नियमाचे पालन केल्याने साधकावर भगवंताचा आशीर्वाद कायम राहतो. त्याच्या कृपेने साधकाच्या जीवनात केवळ शुभच गोष्टी पडतात. देवांना नैवेद्य कसा दाखवावा? देवांना नैवेद्य दाखवल्यानंतर त्या नैवेद्याचा एक अतिशय चांगला उपाय आपण पाहणार आहोत. तसेच देवांना नैवेद्य दाखवताना पहिल्यांदा काय करावे, पाणी कसे आचमन करावे, कोणता मंत्र म्हणावा याबद्दल सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. आपण देवाची पूजा करतो. शास्त्रात उपासनेसाठी काही खास नियम सांगण्यात आले आहेत. त्याचे पालन करणे आवश्यक मानले जाते. देवपूजा पाठ किंवा मंत्र पठण करणे, नैवेद्य अर्पण करण्यापासून आरती करण्यापर्यंत विविध धार्मिक श्रद्धा आहेत. नियमाचे पालन करून पूजा करणाऱ्या व्यक्तीच्या सर्व मनोकामना देव पूर्ण करतात. असे मानले जाते की देवांना प्रसाद नैवेद्य अर्पण करण्याचे नियम शास्त्रात सांगितले गेले. तुम्ही देवाला नैवेद्य अर्पण करता तेव्हा काही नियम लक्षात ठेवले पाहिजे. काही लोक देवाला नैवेद्य अर्पण केल्यानंतर तो बराच काळ नैवेद्य तिथे सोडून देतात. असं करणं चुकीचं आहे. यामुळे तुम्हाला देवाची कृपा प्राप्त होणार नाही, तसेच त्याचे नकारात्मक परिणामही आपणास भोगावे लागतात. देवाला नैवेद्य अर्पण करण्याच्या नियमाबद्दल जाणून घेऊया. देवाला नैवेद्य दाखवताना तो कधीही जमिनीवर ठेवू नका. देवासाठी नैवेद्य देवाला नैवेद्य छोट्याशा प्लेटमध्ये काढून नंतर ती प्लेट चौरंगावर ठेवली पाहिजे. नैवेद्य नेहमी सोने, चांदी, पितळे किंवा मातीपासून बनवलेल्या भांड्यात अर्पण करावा. सनातन धर्मात या धातूंना पवित्र आणि शुद्ध मानलं गेलं आहे.
याशिवाय केळीच्या पानावरही नैवेद्य अर्पण करू शकता. नैवेद्य तसाच सोडून नका. काही मंडळी आपण देवासमोर नैवेद्य ठेवतो आणि दिवसभर तसाच नैवेद्य देवासमोर राहतो, तो तसाच अगदी वाळून जातो. नैवेद्य दाखवताना प्रथम आपल्या घरामध्ये अन्न शिजवल्यानंतर ते अन्न उष्टे न करता प्रथम देवासाठी एका प्लेटमध्ये ते अन्न काढून ठेवावे. अन्नामध्ये कांदा, लसूण किंवा तिखट पदार्थ यांचा समावेश नसावा. देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी गोड पदार्थांचा समावेश असावा. जरी आपण रोज गोड बनवत नसलो तरी आपण तूप, दही, भात, साखर, दूध, साखर, भात अशा प्रकारे गोड नैवेद्य देवाला दाखवू शकतो. स्वयंपाक झाल्यानंतर ताबडतोब परमेश्वराला नैवेद्य अर्पण करावा आणि अर्पण केलेल्या नैवेद्य थोड्याच वेळाने आपण आपल्या घरातील लोकांसह ग्रहण करावा. असे केल्यामुळे आपल्यावर सकारात्मक परिणाम पडू शकतो आणि घरात अडचणी, कष्ट, त्रास या सर्वातून आपली सुटका होऊ शकते. जर आपण देवासमोर नैवेद्य तसाच ठेवून दिला तर तुमच्या पूजेवर देव नाराज होऊ शकतात. असे मानले जाते की जर तुम्ही देवाला अर्पण केलेल्या नैवेद्य तसाच देवाच्या समोर ठेवत असाल तर विश्वकेसेन, चंद्रेश्वर, चंदनशिव आणि चंडाली या नकारात्मक शक्ती आपल्या घरात वाढू शकतात आणि घरामध्ये आजारपण वाढते, अनेक समस्या वाढतात. म्हणून नैवेद्य घरातील सर्व लोकांनी मिळून खाल्ला पाहिजे. हा प्रसाद म्हणून आपण सेवन केला पाहिजे. असं केल्यामुळे आपल्या घरातीलच काय शारीरिक अडचणीसुद्धा दूर होऊ शकतात. पण जेव्हा आपण देवाला अन्न अर्पण करतो तेव्हा ते अन्न नसून नंतर त्यांचा प्रसादामध्ये रूपांतर होते. देवाच्या दिशेने नैवेद्य ठेवावा. नैवेद्य ताजा आणि स्वच्छ पद्धतीने बनवलेला असावा. आपले मन सात्विक असावे. नैवेद्य दाखवताना प्रेम आणि समर्पण असावे. भाविकांनी खऱ्या भक्तिभावाने देवाच्या मूर्तीला अर्पण केलेल्या नैवेद्य देवाला मान्य होतो. देव समोरील नैवेद्य खाल्ल्यामुळे देवसुद्धा आनंदी होतात. हा नैवेद्य खाल्ल्यामुळे देवांसाठी आदर व्यक्त करणे आहे. यावर देवही प्रसन्न होतो आणि आपल्याला शुभाशीर्वाद देतो. तर मंडळी, देवासाठी नैवेद्य आपण जो अर्पण करत असतो आहोत, सणावाराच्या दिवशी आपण सागर संगीत भोजन देवांना नैवेद्य सात्विक पद्धतीने अर्पण करू शकतो. रोजच्या रोज पूजेमध्ये आपण फळे किंवा रोजचा अर्पण जो स्वयंपाक बनवतो तो नैवेद्य देवांना अर्पण करू शकतो. पण सहसा देवांना नैवेद्य गोडच अर्पण करावा. जर योग्य पद्धतीने देवांना नैवेद्य अर्पण केला तर जीवनात आपणास अन्नधान्याची कधीच कमतरता भासणार नाही.
देवाला नेहमी सात्विक भोग भगवंताला अत्यंत प्रिय आहेत. यासाठी गंगाजलयुक्त पाण्याने स्नान करावे. त्यानंतर स्वच्छ वस्त्रे परिधान करून देवासाठी नैवेद्य तयार करावा. अन्न शिजवताना भगवंताचे ध्यान करावे. मनामध्ये सतत भगवंताचा जप करावा. उष्टे अन्न देवाला चुकूनही उष्टे पदार्थ अर्पण करू नये, यामुळे देव नाराज होतो. यासाठी जेवणापूर्वी फळे, मिठाई किंवा प्रसाद घ्या आणि वेगळा ठेवा. पूजेनंतर देवाला नैवेद्य अर्पण करा. पूजा आटोपल्यानंतर घरातील सदस्यांमध्ये प्रसादाचे वाटप करा. नैवेद्य अर्पण करतेवेळी कोणता मंत्र म्हटला पाहिजे? तर मंडळी, देवभक्तीच्या भुकेला आहे, नैवेद्याचा नाही. पण आपण रोज भोजन करतो व देवासमोर साखर ठेवतो, हे योग्य आहे का? तर आपण भोजन ग्रहण करण्याआधी प्रथम देवांना ते अर्पण केले पाहिजे व नंतर आपण भोजन केले पाहिजे. सकाळचे नित्यकर्म करून स्नान वगैरे केल्यानंतर शुद्ध जलाने आपण घरामध्ये आपल्यासाठी जे भोजन बनवतो तेच देवासाठी अर्पण केले पाहिजे. पण ज्या पाण्याने आपण भोजन बनवणार आहोत ते पाणी शुद्ध असावं, ते वापरलेलं नसावं. भोजन बनवल्यानंतर एका प्लेटमध्ये भोजन ठेवून देवासमोर ठेवावं. खरकट्या हाताने देवाला नैवेद्य दाखवू नये. देवाला नैवेद्य दाखवताना आपले हात पाय स्वच्छ धुतले असावेत. स्वच्छ वस्त्र आपण परिधान केलेले असावेत. एक प्लेटमध्ये नैवेद्य घेतल्यानंतर एका पेल्यामध्ये पाणीसुद्धा घ्यावे. नंतर डाव्या हाताने उजव्या हातात पाणी घेऊन ओम प्राणाय स्वाहा, हे अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा मंत्र म्हणून नैवेद्य दाखवावा. आपण ज्या प्लेटमध्ये आपण नैवेद्य देवांना अर्पण करणार आहोत ते प्लेट किंवा ताट देवासाठीच असावं. ते ताटामध्ये आपण भोजन केलेले नसावं, याची काळजी आपण अवश्य घेतली पाहिजे. देवासमोर साखर ठेवणे म्हणजे नैवेद्य अर्पण केला असा अर्थ होत नाही. देवासमोर साखर तर आपण ठेवतोच, हा प्रसाद झाला नैवेद्य. हे आपण घरामध्ये जे शुद्ध भोजन बनवतो ते अर्पण करणे म्हणजेच नैवेद्य अर्पण करणे होय. नैवेद्य आपल्या इच्छेनुसार काही अर्पण करू शकतो, पण जो नैवेद्य देवांना अर्पण करणार आहोत ते घरामध्येच बनवलेला असावा. हिंदू धर्मामध्ये घरातील स्त्रीला लक्ष्मी व अन्नपूर्णेचे स्वरूप मानले जाते.
तिच्या हाताने बनवलेले भोजन हे पवित्र व शुद्ध मानलं जातं. असं म्हटलं जातं की भोजन बनवणाऱ्यांचे भाव व विचार त्या भोजनात उतरत असतात. शुद्ध व पवित्र भाव बाहेरून आणलेल्या भोजनात मिळणार नाहीत. म्हणून शक्यतो भोजन घरात बनवलेले असावं. देवाला नैवेद्य अर्पण करण्याचे नियम. तर मंडळी, नैवेद्य अर्पण करतेवेळी 2 मिनिट डोळे बंद करून आपण देवासमोर हात जोडून देवांना म्हणायचे आहे, हे देवा, यथाशक्ती यथाशक्ती मनोभावे आपणास मी नैवेद्य अर्पण करत आहे, याचा तुम्ही स्वीकार करावा. देवांना अर्पण केलेल्या नैवेद्याचा नंतर काय करावं? आपण देवांना अर्पण केलेले नैवेद्य कुटुंबातील सर्व लोकांनी मिळून प्रसाद म्हणून ग्रहण करावा. तर मंडळी, देवांना नैवेद्य अर्पण केल्यानंतर त्यांच्या बाजूला एक पाण्याचा तांब्या भरून ठेवावा. त्या तांब्यावर एक छोटेसे प्लेट किंवा वाटी झाकून ठेवावं. त्यामध्ये कचरा पडणार नाही याची काळजी घ्यावी. ते पाणी देवाची शक्ती म्हणून ग्रहण करते व ते पाणी अमृतासमान होते. त्यामुळे पाणी पूजा झाल्यानंतर फेकू नका. ते पाणी आपला स्वयंपाक बनवतो त्यामध्ये उपयोग करा. देवाची पवित्र ऊर्जा त्यात उतरल्यामुळे ते पाणी खूप पवित्र बनतं. अशा पाण्याला आपण स्वयंपाकात उपयोग केल्यामुळे अनेक प्रकारचे रोग व दोष नष्ट होतात. सरते शेवटी देवाला आवाहन करून म्हणावे, तुझ्या ठिकाणी माझी भक्ती अचल असू दे. इहलोकीची कामना पूर्ण होऊन परलोकी उत्तम गती मिळू दे. तुझ्या कृपाशीर्वादाने नैवेद्यार्थी वाढलेल्या अन्नात प्रसादत्व उतरू दे आणि ते अन्न भक्षण केल्यावर आम्हाला चांगल्या कार्याचे प्रेरणा सदैव मिळू दे. असा असतो नैवेद्यविधी. हे सर्व करताना जरी वेळ लागत असला तरी नैवेद्य दाखवताना अवघ्या काही क्षणांचाच अवधी लागतो. आपोआप आपल्या सवय लागते. तो वेळ जरूर काढावा. देवाशी क्षणभर संवाद साधावा. आपल्या आप्त नातलगांना आपण जसा प्रेमळ आग्रह करतो तसा देवाला करावा आणि त्यांच्या आशीर्वादाने आपल्याला सुग्रास भोजन मिळते. याबद्दल मनापासून कृतज्ञता व्यक्त करावी. आपापल्याप्रमाणे प्रत्येक जीवाला 2 वेळचे पोटभर जेवण मिळो अशी प्रार्थना करा. मगच तो प्रसाद ग्रहण करा. आपण जे खातो ते देवाच्या कृपेने, म्हणून पहिला घास त्याला हे प्रेम समर्पण वृत्ती नैवेद्य विधीत आवश्यक असते. मग बघा देव जेवायला येतो की नाही.
कौन कहता है भगवान खाते नहीं, तुम शबरी के जैसे खिलाते नहीं. अच्युतम केशवम कृष्णम दामोदरम रामनारायण जानकी वल्लभम. नैवेद्य कसे अर्पण करायचे याची सविस्तर माहिती पाहिली आहे. जर व्हिडिओ मला आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.